सदलगा येथे चोरांचा धुमाकूळ, शेतकऱ्यावर नवं संकट, पोलिसांनी आधार देण्याची मागणी, सरकारनं नुकसान भरपाई द्यावी. सदलगा येथे चोरांनी शेतकऱ्यांच्या मोटारी चोरून न्यायचा धडाका लावला आहे. शेतकरी चिंतेत आहे. रयत अडचणीत आल्यानं आता सरकारनं लक्ष घालावं अशी मागणी होत आहे. सदलगा घोसरवाड दरम्यान असलेल्या दूधगंगा नदीवर पूल आहे. या पुलाच्या शेजारी शेतकऱ्यांनी शेतीला पाणी उपसा करण्यासाठी विद्युत मोटारी बसवल्या आहेत. अण्णासाहेब कुडचे, कल्लाप्पा कमते, विनोद गुंडकल्ले, उदय गुंडकल्ले या 5 शेतकऱ्यांच्या 5 HPच्या मोटारी चोरट्यांनी लांबवल्या आहेत. चोरट्यांनी मोटारी खोलून तांब्याच्या तारांची असलेली बॉडी चोरून नेली आहे. या पुलाशेजारी नेहमी वर्दळ असते आणि यातून हा डल्ला मारला गेला आहे. शेतकरी संकटात आला आहे. पिकाला पाणी नाही, मात्र नदीत पाणी आहे. मोटारी नसल्यानं पाणी कसं न्यायचं शेतात असा प्रश्न शेतकऱ्यापुढे आहे. यातच बाजारात शेतीमालाला चांगला दर नाही. काढलेल्या कर्जाची परतफेड झालेली नाही. नवी मोटार कशी खरेदी करायची असा प्रश्न शेतकऱ्यापुढे उभा आहे. MAHANKARYA NEWSसाठी सदलगाहून प्रतीक कदम.